अकराव्या राष्ट्रीय हिवाळी आईसस्टॉक स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर संघाला घवघवीत यश मिळाले. मेधावी फुटाणे आणि बिभीषण चव्हाण या दोन खेळाडूंनी राज्यासाठी पदकाची कमाई केली आहे. एक ते तीन फेब्रुवारी रोजी गुलमर्ग काश्मीर येथे झालेल्या राष्ट्रीय आईसस्टॉक स्पर्धेत मेधावी फुटाणे हिने टीम गेम आणि टीम टार्गेट स्पर्धेत चमकदार कामगिरी करत अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली आहे. एक ते तीन फेब्रुवारी रोजी गुलमर्ग काश्मीर येथे झालेल्या राष्ट्रीय आईसस्टॉक स्पर्धेत आपल्या संभाजीनगरचा संघ देखील सहभागी झाला होता. यामध्ये मेधावी अमित फुटाणे हिने टीम गेम आणि टीम टार्गेट स्पर्धेत चमकदार कामगिरी करत अनुक्रमे रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. तर बिभीषण पंडितराव चव्हाण याने प्रथमच राष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवत टीम टार्गेट आणि टीम गेम या प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली. या कामगिरीनंतर मेधावी शहरात दाखल होताच कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी तिचे जंगी स्वागत केले. ढोल ताशाच्या गजरात फुलांची उधळण करत तिचे स्वागत केले. मेधावी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी याच महिन्यात ऑस्ट्रेलियाला देखील जाणार आहे.